नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे 2 वर्षापासून येथे ठिबकचे अनुदान येथे रखडलेले होते. परंतु मित्रांनो, आता हे ठिबकचे अनुदान आता याकरता येथे आता शासनाने निधीसुद्धा येथे मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर 2 वर्षापासून शेतकऱ्याचे जे काही ठिबक अनुदान रखडलेले होते ते आता लवकरात लवकर मिळणार आहे. याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप दिवसापासून रखडलेले ठिबक सिंचनाचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी विभागाने वारंवार केलेल्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने या अनुदानासाठी 123 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळे प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. त्या दरम्यान केंद्र सरकारने शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची बचत व्हावी, शेतकऱ्यांनी सिंचनाचा जास्तीत जास्त वापर करावा यासाठी ठिबक सिंचन अनुदान योजना राबवण्याचे ठरवले होते. ही योजना राबवली गेल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी या योजनेच्या लाभातून ठिबक सिंचन शेतात बसवले, पण या अनुदानाचे पैसे वेळेत न मिळाल्याने विक्रेते आणि डीलर यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. आणि मित्रांनो, निवडणूकच्या तोंडावर राज्य सरकारने आता या अनुदानासाठी निधी उपलब्ध करून दिला असून 2021-22मध्ये ठिबक संच घेतलेल्या शेतकऱ्यांना 62 कोटी रुपये, 2022-23मध्ये ठिबक संच घेतलेल्या शेतकऱ्यांना 30 कोटी रुपये आणि 23-24मध्ये ठिबक संच घेतलेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. तर सर्वाधिक रक्कम ही जळगाव जिल्ह्यासाठी जाणार असून येथील शेतकऱ्यांना 31 कोटीचे अनुदान मिळणार आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकारने 123 कोटीचा निधी मंजूर केला असला तरी हा निधी केंद्र शासनाच्या योजनाकरता पूरक निधी म्हणून वापरला जाणार असल्याची माहिती आहे. यामुळे ठिबकचे बऱ्याच दिवसापासून रखडलेले अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना येथे ठिबक अनुदान मिळाले नाही त्यांना आता येथे 123 कोटी निधी मंजूर होऊन येथे आता त्यांना लवकरात लवकर तात्काळ येथे आता अनुदान येथे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.